दादा, तो चिमण्याची घरटी किती छान आहे ती.
होय की अगं बायडे, लय भारी ती का नाही?
दादा, आपल्या घरी घे की आपण बंगल्यात बांधू, आपल्याला लय भारी दिसतंय.
बरं, चल घेऊ आपण, लय भारी दिसते.
चल चल.
ए ए पोराव, कोण आहे रे? काय करायला लागला?
का हो काका, काय झालं?
अरे हिरीपिशी काय करायला लागला तुम्ही?
अहो, ते आमच्या बहिणीला ती चिमणीची घरटी लय आवडलेली, मग ती घ्यायचं होतं एक हो.
चिमणीचं घरटं आवडलंय? ते घेऊन काय करणार रे तुम्ही?
आमचा बंगला बनलाय, लय खर्च केला 50 लाख रुपये. मग त्या बंगल्यात ती मला घरट पाहिजे होतं, लय भारी दिसला आमचा बंगला.
बंगला बांधलाय? बरं बाळा, मला सांग, तो बंगला तू कसा बांधलाय रे?
अहो काका, एक एक रुपयानं आम्ही बंगला बांधलाय, रात्रंदिवस कष्ट केले आम्ही त्या बंगल्यासाठी.
तू जसं एक एक रुपया जमून तुझा बंगला बांधला ना, तसंच ह्या चिमुताईनं पण एक एक काडी गोळा करून ना त्यांचं घरटं बांधलंय. तुझं जसं बंगला आहे ना, तसंच त्यांच्यासाठी त्यांचं घर सुद्धा त्यांचा बंगलाच आहे. आता मला एक सांग बाळा, तुझं जर घरटं मी जर पाडाला आलो तर तुला काय वाटेल रे?
काका, माझ्या जर कोणी बंगल्याला हात लावला ना, त्याचा जीव घेईन जागेवर.
आला ना राग? तुझा बंगला पाडा जमल्यावर तुला एवढा राग आला. मग बाळा, त्या चिमण्यासेनचं घरटं तू पाडायला चाललाय, त्यांना काय वाटत असेल रे? जसं आपलं घरटं असतं ना, आपण जसं आपली पिल्ली त्या घरात मोठी करतो ना, आपली लेकरं बाळ, तसंच त्या चिमण्यांचं ते घरटं आहे. त्यांच्यासाठी ते त्यांचं सर्वस्व आहे. कुणाच्याही घरट्याला हात लावताना 10 वेळा विचार कर बाळा. म्हणून ध्यानात ठेव बाळा, तुझं बंगला तो बंगला असतो बरोबर आहे, पण त्यांचं सुद्धा घरटं हे देखील बंगलाच असतो. ध्यानात ठेव गोष्टी.
नाही काका, आमचं चुकलं, आम्ही कधीच त्यांच्या घरट्यांना हात लावणार नाही आता.
घर पक्ष्यांचं असो की माणसांचं, ते प्रत्येकालाच प्रिय असतो मित्रांनो.